नमस्कार, Kasturi's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आणि खूप सारे आभार. आपण मार्केटमध्ये पाहतोच की आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या पाहायला मिळतात. त्यामध्येच आपण मोठ्या प्रमाणात पाहतोच आहोत की शेवग्याच्या शेंगा आपल्याला ठिकठिकाणी पाहायला मिळतात. पण या शेवग्याच्या शेंगांपासून आपल्याला आपल्या शरीरासाठी खूप असे उपयुक्त असे त्यामध्ये जीवनसत्व आहेत. त्याचप्रमाणे शेवग्याच्या शेंगा हे आपल्या म्हणजे खूप मोठ्या आजारांवरती सुद्धा हे उपयोगी आहे. म्हणजेच हृदयविकार किंवा मधुमेह अशा आजारांमध्ये हे रामबाण उपाय आहे. तर आज आपण मस्त अशा भ जीवनसत्व सत्वांनी भरलेल्या अशा शेंगांपासून आपण आज सूप बनवणार आहोत. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण आता सुरुवात करणार आहोत. त्याआधी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते आपण पाहून घेऊया. शेवग्याच्या शेंगा घेतल्यात, साफ करून घेतल्यात त्या ॲक्च्युली. त्यानंतर आपण घेतली कोथिंबीर, हिंग, लसूण, मोहरी, मीठ, हळद, टोमॅटो, कांदा आहे आणि पाणी घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला आवश्यकतेनुसार तेल लागणार आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला आता सुरुवात करणार आहोत. त्याआधी आपण एक कुकर घेतला आहे. त्या कुकरमध्ये आपण ज्या शेवग्याच्या शेंगा आहेत त्या घालून घेणार आहोत. त्यानंतर मी लसणीच्या पाकळ्या घेतल्या, त्यासुद्धा घालून घेते. एक टोमॅटो घेतला आहे. त्यानंतर एक अर्धा कांदा घेतला आहे, तो सुद्धा मी घालून घेते. त्यानंतर आपण एक एक वाटी मी पाणी घेतले, ते मी त्यामध्ये घालून घेते आणि मस्त अशा दोन शिट्टे काढून घेणार आहोत आपण कुकरच्या. कुकरच्या दोन शिट्टी काढून घ्यायच्या आहेत. मस्त आपल्या अशा दोन शिट्ट्या काढून झालेल्या आहेत. आपले शेंगासुद्धा मस्त अशा सॉफ्ट झालेल्या आहेत. तर आता आपण शेंगा वेगळ्या काढून घेणार आहोत आणि त्यामधलं जे गर आहे ते सुद्धा आपण काढून घेणार आहोत. शेंगा अशा मस्त आपल्या सॉफ्ट झालेल्या आहेत, बघू शकता. आपण आता त्यामधला जो गर आहे तो काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण चमच्याच्या सहाय्याने ही असं गर काढून घेणार आहोत, बघू शकता. तुम्ही बघू शकता मी छान असं मस्त गर काढून घेतला आहे. तो आता आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर आपण टोमॅटो आणि कांदा घेतला होता तो सुद्धा मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. अशा प्रकारे मी ही अशी ग्रेव्ही करून घेतलेली आहे.
आपली कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये थोडाफार मी तेल घालून घेते. त्यानंतर त्यामध्ये मोहरी घालून घेते आणि थोडं हिंग. त्यानंतर आपला जो सूप आहे तो मी त्यामध्ये घालून घेणार आहे. आपला सूप छान असा मस्त शिजून आलेला आहे. त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते. त्यानंतर थोडीफार चिमूटभर हळद आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी मी थोडाफार गूळ घेते. मस्त आपल्या सूपला असा छान कलर आलेला आहे. पुरेपूर अशा जीवनसत्वांनी भरलेला सूप म्हणजे शेवग्याचा सूप आपला तयार झालेला आहे. तुम्ही नक्की करून पहा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.